धनसिंग नगर गावातील नागरिकांना पिण्याचे पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. पाणी हे जीवन राहण्यासाठी सर्वांना आवश्यक आहे. प्राणी, पशु, पक्षी व मानव असेच सजीव घटकातील जगण्याच्या पाण्याची आवश्यकता आहे. ग्रामसेवकांनी धनसिंग नगर या ठिकाणी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, कारण धनसिंग नगर तांडा या ठिकाणी जवळपास अठराशे पेक्षा जास्त लोकसंख्या असून येथील नागरिकांना अनेक दिवसापासून पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागतीये. सध्या तरी उन्हाळा असून विहिरीतील पाणी पातळी घटली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी विहीर सोडून इतर कुठलीही सुविधा उपलब्ध नसल्यानं गावातील महिला व पुरुष यांना जीव धोक्यात घालून विविध ठिकाणी उतरून पिण्याचं पाणी आणावं लागतंय. सदर गावातील नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना पिण्याचं पाणी टँकरनं उपलब्ध करून देण्याचं काम आता दीप फाउंडेशन करणार आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह अशी ओळखली जाणारी दीप फाउंडेशन यापूर्वीही अनेक गावातील लोकांची मदत करत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात दीप फाउंडेशनचं नाव चर्चेत आहे.